विटा इथं राशन दुकानात काही नागरिक राशन आणायला गेले असता त्या राशनमध्ये माती आणि खडे आढळले. ते खडे एवढे मोठे होते की गहू आणि खडे यामध्ये फरक ओळखणं कठीण झाले. यावेळी सामाजिक कार्यकर्ते अरुण धेंडे, बहुजन समता पार्टीचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष दिनकर वायदंडे तसेच अनिल चौधरी यांनी या गोष्टीवर आवाज उठवला.
दुकानदाराचा काय संबंध आहे? दुकानदार जी येते ती वरण गदाळ त्यांना वाटणार, त्यांना काय, त्यांना किलोवर त्यांच्या घरात द्यायचा आहे तेव्हा त्यांचा काय संबंध?
त्यानं काय घरातलं द्यायचं हे.
काय सगळं खडच आहे तेव्हा. प्रशासन शासन का नाही हे जनावरासारखं आम्हाला खाया घालतंय असलं.
हे जे गहू आहेत निवडण्यासाठी बायला जवळजवळ बायका माणसांना या महिलांना एक
500
लाडक्या बहिणीला, लाडक्या बहिणीला
दिवस लागतोय. गहू निवडण्यासाठी एक दिवस जातोय.
लाडक्या बहिणीचं काम, लाडक्या बहिणीला काम दिलंय.
आणि ह्या लाडक्या बहिणीला 1,500 रुपये कामाने जे लावलेलं आहे देतंय सर. हां बोला.
हे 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 घ्या, हे
हां हां बोला की.
मोफत राशनचं गहू आहे आणि तांदूळ आहे, सगळी मातीच आहे.
हां
आणि जनावर सुद्धा काय खाणार नाही असलं गहू माणसं खाते ती.
हां
मोफतचं गहू राशन मिळतंय, मोफत मिळतंय, आम्ही तुम्हाला मदत करतोय, गोरगरीब जगवतोय.
हां.
ही राशन बघाय सगळं का सगळं माती सगळे आहे का, सगळे आहे का?
गहू कमी करायची जरा, म्हणजे माती दिसेल त्यातनं.
हे जे सरकार तुम्हाला गहू देतंय, हे जे सरकार तुम्हाला गहू देतंय, या गहू जी मिळते रेशनिंगचे यामध्ये माती येते, पण ही सरकारला तुम्ही बहुमताने निवडून देताय, तर याच्यावरती तुमची काय प्रतिक्रिया आहे?
आता सरकारला आम्ही मत देणारच नाही ना, भाजप सरकारला मत देणारच नाही.
हां
कारण ही रेशनचं देते काय त्यांच्या घरातलं जमिनी विकून पैसे देत नाहीत ना, गहू पाठवत नाही ती.
हां हां.
ही कुठली चपाती या जनावरला खायचं सुद्धा लायकीच नाही, ते जनावर खाऊन मरायचं फुगून.
गावात चपाती होती गहू हे.
मग माझे काय म्हणणं आहे की आपण बी जनावरच आहे का काय, या आम्हाला हे काय काही कळेना झालं, तुम्ही सांगा.
आपल्याला जनावर समान आपलं गरीब माणसं म्हणजे जनावरच आहे ते.
हां, मग आता या सरकारला, सरकार आपल्या दारी येऊन मत मागतंय, मग ह्या सरकारचं आपण काय केलं पाहिजे?
यांना गावातली माती द्यायची काढून त्यांना.
बरं, मग ही गावातली माती म्हणजे कुठल्या प्रकारे द्यायची? मतातून द्यायची का कुठल्या प्रकारे द्यायची?
मतात बाबासाहेब आंबेडकरांनी जो अधिकार दिलाय ना मताचा, त्यातनंच त्यांना माती द्यायची बरोबर.
हां, Okay okay. आणि आता काय मतदान त्यांना दिलं पाहिजे का आता?
आता भाजप सरकारला अजिबात मतदान द्यायचं नाही.
कारण का माती चारतंय म्हणून आपण मतदान करणार.
माती चारते म्हणून त्यांना माती चारायची आता.
मी दिनकर वायदंडे, अध्यक्ष, पश्चिम महाराष्ट्र बहुजन समता पार्टी. माझे मित्र अरुण धेंडे हे राशन दुकानात गेले होते आणि त्या राशन दुकानदाराला गहू त्याने घेऊन आले आणि त्याच्यात माती आहे असं आम्हाला ते सांगत आले. आणि अनिल चौधरी पण माझे मित्र आहेत. त्या दुकानदाराने तहसीलदारनं कुठल्याही गव्हाला न चेक करता आणि भेळमिसळ करून त्या गोडाऊनामध्ये ह्यांनी जे गहू जनतेला, सर्वसामान्य दलितांना जे गहू वाटप तुम्ही करताय मोफत, हे गहू विकत आणलाय का फुकट आणलाय याची न चौकशी करता तुम्ही हा गहू वाटप करताय. त्याला जनावर सुद्धा खाणार नाहीत आणि ते जनावर ते गहू आमच्या माणसाने खायला म्हणजे किती दुर्दैवाची गोष्ट आहे. माझं असं मत आहे, भाजपवाल्यांनी ह्यो गहू चांगला आपण खाल्लाय आणि दीन दलित गोरगरिबांना ह्यो मातीचा गहू वाटप केला, हिने खावावं म्हणून आणि आम्हाला मत द्यावं म्हणून, असं होणार नाही. येणाऱ्या 2 दिवसात मतदान आहे, तुम्हाला गहू कसा चारते ही बघा तुम्ही, अशी ग्वाही देतो, थांबतो. जय हिंद, जय भारत, जय संविधान.
आज माझं नाव अनिल कृष्णा चौधरी. मी माझ्या दुकानाच्या शेजारी जे कोरियांचं दुकान आहे, रास्तभाव दुकान, जे रेशनिंग दुकान आहे, त्या रेशनिंग दुकानातून धेंडे, अरुण धेंडे यांनी गहू घेतले, गहू मिळाले, परंतु त्या गव्हामध्ये जे माती बी कडण झाले आणि ते गहू बी कडण झाले. मग कितपत त्यात असावं? कारण का सरकार आपल्याला खायला देते बरोबर आहे, कारण का तर ती माती बी जवळजवळ मला वाटतं 50 किलोच्या मागे, टिकेच्या मागे जर 20 किलोचं माती येत असेल तर या लाडक्या बहिणीनं ते गहू दिवसभर ती उपनत बसायचं, खडं काढत बसायचं, दुसरा काय धंदा नाही तिला. मला सांगा, या मातीवरती किती म्हणजे हे होतं, या त्रास होती त्यासनी खडे येण्यासाठी. सरकारनं हे गहू चांगलं द्यावं होतं, चांगलं मत मागाय सरकार इथे चांगल्या पद्धतीनं की आम्हाला लाडकी बहन, लाडकी बहन, माझी लाडकी बहन, पण ही लाडक्या बहिणीला ही गहू पाचताच एक 15 किलो गहू असलं तर जवळजवळ दिवस जातोय ती खडं येचायला. मग लाडक्या बहिणीला ही 1,500 रुपये देऊन गहू का कामाला ठेवले का काय, ती ही कळावं आम्हाला. कारण का ही जर लाडक्या बहिणीचं जर एवढं गुण गातात, मग लाडक्या बहिणी खरं येचायला कशाला कामाला ठेवले मी? हा, तर सरकार उघडं का उघडत नाही का? मग अधिकारी सुद्धा त्याच्यावरती कारवाई करण्यात यावी. आणि याचबरोबर ही जी प्रतिक्रिया आहे या गव्हाबद्दल, ही उत्कृष्ट दर्जाचा गहू येतोय रेशनिंग कार्डात, रेशनिंग वरती निकृष्ट. तर हे रेशनिंग दुकानदार आहेत, मग ही दुकानदार सुद्धा तसेच आणतात माल आणि लोकांना घालतात, परंतु हे माल आहे जनावर सुद्धा खाणार नाही. ही बाहेरच्या देशात ही डुक्कर कंपनी, त्या कंपनीला असला गहू जातोय. मग मला सांगा, आपण ही माणसं का आपण डुक्कर आहे का? या असला गहू दिला जातोय, सरकार देते आपल्या खायला, तर याची सरकारनं त्वरित याची तात्कालीन त्याची आपल्याला बजावणी करून आपल्याला चांगला गहू मिळावा ही आमची उद्दिष्ट आहे.